सो रियांशी, तुझी नणंद आली घरी, काय म्हणत आहे जेवण मग? हा स्पेशल.
विचारू आपण.
चला चला. ए, तुम्ही हसतात का? दीदी बोलते की नाही, ही पण हसते आणि आमचे भाऊजी पण हसतात. हे बोलते ते हसमुख आहे.
पप्पा असतात, आमचे भाऊजी असतात आणि मी असते.
चला, आज विचार विचार तुझ्या नणंदला विचार, काय
खाणार तुम्ही?
काय खाणार?
तुम्ही मगाशी बोलले होते ना.
याखनी पुलाव ना.
हा. तुमच्यासाठी बनवते आता जाऊन, हा.
सो काय तुम्हाला आवडतो ना पुलाव?
माझ्या बाबूला सांभाळा, मी बनवते.
आवडतो.
चला, आणि बाबा पण झोपलाय दीदीकडे आमच्या. एक चांगला बनव.
मस्त बनवते.
दीदी परत परत आली पाहिजे.
मस्त.
तुमचं प्रेम असं दिसलं पाहिजे लोकांना, ठीक आहे?
आताच जाऊन बनवते.
चला.
चला माझ्यासोबत किचनमध्ये.
चला चला. पप्पा, तुम्ही खाणार का? पप्पाला तर विचारा.
खाणार खाणार.
काय खाणार? कुठला पुलाव बनवणार सांगा.
जखनी.
जॅकनी नाही, कुठला का जॅकनी कुठला?
चिकन याखनी पुलाव.
पप्पा बोलणार तरच बनवणार. बोला.
चिकन जखनी पुलाव.
जॅकनी नाही.
याखनी.
यखनी.
बोला आता.
चिकन यखनी पुलाव.
खाणार का तुम्ही?
खाणार.
तर मम्मी बोलली मला द्यायचं नाही. पप्पाला चपाती बनवली की नाही?
आहे ना.
चला.
पहिल्यांदा आहे ना, मी असा कांदा फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हे बटाटे पण आहे ना थोडे तेलावर परतून, ठीक आहे. तोपर्यंत माझे इथे टोमॅटो, कांदा सगळं कट करून झाले. आता हे आपण काढून घेऊया.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण आम्ही पण खूप मजेत आहे ना. खास करून आपली रियांशी. रियांशी जरा आज अपसेट वाटते, कारण आज आहे संडे, तर आज नॉनव्हेज नाही खाणार. खरं सांगू गायज, जेव्हा पण संडे असतो ना, तर पप्पाने प्रश्न केला तिला पहिला, आज मच्छी बनवणार आहे की नाही? कारण रियांशी इथं आली त्यामुळे पप्पाला खूप मच्छी आवडते आणि मच्छी तर पप्पाची फेवरेट आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की रियांची रेसिपी बघून तुमच्या तोंडात पाणी येतं, कारण रियांशीसाठी एवढ्या कमेंट येतात, एवढ्या कमेंट येतात इन्स्टापासून तर यूट्यूबपर्यंत. त्याच गोष्टीसाठी रियांशीला बोललो आज मच्छी बनव, पण मच्छी आज आम्हाला बनवणार नाही आहे. रियांशी बोलली नको, प्रत्येक संडेला मच्छी, चिकन आणि मटन खात राहतो. आपले युजर पण बोलतात, यार तुम्ही किती नॉनव्हेज खातात यार. आणि एक म्हणजे कोणतरी व्हेज खाणारी पोरगी होती, तिने अशी कमेंट केली, यार तुम्हाला समजत का, मी एवढं नॉनव्हेज खात नका जाऊ. ठीक आहे बोललो, थोडा ब्रेक घेऊ आपण नॉनव्हेजपासून. तर तिला बोललो तू व्हेजमध्ये काहीतरी बनवत जा. रियांशी की मनापासून हसले आता जेव्हा बोललो तिला असं असं. कारण खरं सांगू काय, माझ्यापेक्षा जास्त नॉनव्हेज हिला आवडतं. नॉनव्हेजमध्ये फक्त एकच गोष्ट आवडते, म्हणजे ती म्हणजे आहे मच्छी. बोल काय, बोल बोल, दात बघ.
मग काय खायचं नाही का? तुम्ही खात नाही का?
ती कन्फ्यूज झाली, हो बोल की नाही बोल, बोल खायचं खायचं.
आता तुम्ही सांगा.
अरे काय असं बोलत नाहीये.
नाही, नाही, तुम्ही
आणि आपल्या युजरला पण नॉनव्हेज रेसिपीज आवडतात हा, मी नोटीस केलं.
आणि guys, तुम्ही सांगा आता, जे आपले ब्लॉग्स बघतात, जे ताई आहेत, त्यांना पण बेबी वगैरे झालेलं आहे, ठीक आहे, त्यांना माहिती आहे आपण फीड वगैरे करतो तर आपल्याला खाणं जरुरी आहे त्या गोष्टी सगळ्या.
मी खाण्याचं नाही बोलत आहे, ते कमेंट बोलतात.
नाही बोलत त्यासाठीच तर बनवतो ना आपण.
आणि काय गोष्ट सांगू, हिच्या नॉनव्हेज रेसिपीज एक नंबर असतात. ही जेव्हा तडका मारते ना कसला पण, तर बाजूला विचार, आज क्या मच्छी बना रहे हो का? कारण इथं अर्धे लोक हिंदी बी राहतात, अर्धे मराठी बी राहतात ना, ते विचारतात आमच्या गावात, आमच्या भाडोत्री म्हणजे ते विचारत असतात. मग आता बोला ना. अरे अरे गायज, मला खरं ना तर ही माझ्या चिडते का माहिती का? ती बोलते यार तू ब्लॉगची ओपनिंगच घेत नाही, पहिला तर किती मला तू हेल्प करत आहे, आता आता तुम्हाला हेल्पच करत नाही. तिला बोललो नाही असं काय नाही आहे, आता आपण रोज डेली ब्लॉग टाकत जाऊ. आम्ही रोज बोलतो आम्ही डेली ब्लॉग टाकतो, पण आमचा मिसमॅच होत जातो. तुम्ही बघते.
आणि ते समजू शकतात की थोडंसं बेबीच्या मुळे आपला टाइम पाठीपुढे होतो. कारण की कसं आहे ना, पहिलं कसं आम्ही दोघं असायचो, तर उठलो, आंघोळ केली, ब्रश केली, नाश्ता केला.
आणि बेबी हा म्हणजे बेबीमुळे टाइम पाठी पुढं म्हणजे बेबी त्याच्या टाइम बाप बेबीचा टाइम फिक्स नसतो की आता झोपायचं, आता उठायचं.
बेबीचा जेव्हा टाइम फिक्स होणार तेव्हा तर काहीच टेन्शन नसणार आहे.
हां
मेन गोष्ट म्हणजे सगळं काही करायला भेटणार आहे आपल्याला.
हां,
आणि आता थोडा दिवस, अरे प्रत्येकासोबत ते तसं होतं, मला माहिती आहे, कारण ज्यांना ज्यांना बेबी आहे त्यांना माहिती आहे बेबी किती वाजता उठतं.
कारण ही झोपते ती 3-4 वाजता झोपते.
4 वाजता झोपते मी रोज रात्री, सकाळी.
पहिला म्हणजे स्टार्टिंगला म्हणजे कसं मी राहायचो जागा, मग आता मला पण झोप यायला लागली जाम, मी झोपून जातो. मग ती पण कसं हिचं पण माझ्यावरती खूप प्रेम आहे, मी काय करतो आणि माझं पण तिच्यावरती खूप प्रेम आहे. मग कसं होतं विषय काय होतं यार, काय बोलते, ती मला उठवत नाही पण मला झोप येत नाही. तर मम्मी आली चक्कीचं पीठ, चक्कीचं पीठ लावला का तू बाबूला?
पावडर.
ये घेऊन ये.
हो
तो बाबू आली मम्मी बघा, बाबू आमचा बाबू एवढं पावडर लावलं बाबूला. बाबू आज हे गोलू ओय ओ
पावडर बाबू चक्कीवाली आहे का?
असं बोलले मम्मी.
जाईल तेव्हा
चक्कीवाली किती पावडर
चला चला, मम्मी तुला पण पावडर लागले. मम्मा केस की काय पकडलं का? अरे अरे थांब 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 थांब,
या, तू केस पकडते.
बोलण्याचे.
थांब, हा पकडलं, हा थांब, सोडलं.
कानातलं पकडलं, कानातलं पकड.
काय रे?
तू मोठे कानातले घालत ना माझं मम्मी.
हा हा आईची तर केस पकडली बाबूनी माझ्या. बघा माझा बाबू एवढा हुशार.
बाबाला
आणि बाबूला माझे केस आले टकलू केल्याच्या नंतर. तर आता मम्मीने ना त्याला पावडर लावले बाबूला. बघ किती पावडर लावले आणि टिक्का बघा किती मोठा लावलाय.
माझ्या का माझ्या माझ्या पोगं माझ्या का
आणि गाईज तुम्ही ना बाबूला, तुम्हाला बघा, तुम्ही इन्स्टाला बाबूच्या ना आयडीला बघू शकता, त्याच्यात छान छान व्हिडिओ त्याच्यामध्ये असतात, तुम्हाला नक्की आवडते.
हा
आणि मी तुम्हाला सांगते ना, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय बघायला भेटेल मला माहिती नाही, पण तुम्हाला नक्कीच हसायला पण पावडर लागली.
आम्ही ट्राय करू, म्हणजे तुम्ही असं सपोर्ट करा. पावडर लागली का? तुम्ही असं सपोर्ट करत जावं की म्हणजे की आम्हाला पण वाटेल यार तुम्हाला आवडतं, म्हणजे आम्ही स्टार्टअप करू, म्हणजे
तुम्ही सांगा तुम्हाला कसे ब्लॉग पाहिजे, आपले पहिल्यासारखे पाहिजे कसे कसे मला सांगा तुम्ही कमेंट करून.
तुम्ही कमेंट करा तसेच टाकू. ठीक आहे, चला आता आम्ही करतोय काय तुम्हाला पूर्ण दाखवणार.
लीला पण बघ ना कशी बघते कॅमेऱ्यामध्ये.
ठीक. ओ पप्पाच्या गुडगल ए ओ बाबू हस.
हसते
बाबूला असं हसून दाखवलं, हसतो ते. हस बाबू, ए बाबू.
जाम हसते
आले आले. चला काय, आपण बोलू ना. तुम्ही बोला यार, इकडंच दाखवतो फक्त. तर आम्ही काय काय करणार दिवसभर ते दाखवू, ठीक आहे.
चला,
आज आहे संडे. संडे म्हणजे संडे फंडे बोल, संडे हो या नाही.
संडे फंडे. येस. आता मी या लोकांना ना जेवायला ना गाईस सिम्पलच करणार आहे, डाळ भातच देणार आहे आज संडेला, खावा.
हां, आणि तुम्ही बघत राहा, तुम्ही पण एन्जॉय करा. एवढं सांगतो, तुम्ही बोर होणार नाही आमच्या चॅनलवरती, एवढी गॅरंटी माझी. कारण Vikrant is come back with Riyanshi Shelar Gaikwad. Okay बायको, मग आज जेवायला काय?
आज तुम्हाला मी बोललेले ना रात्रीच की मी शॉर्टकट करणार आहे.
नॉनव्हेज.
मी आज संध्याकाळी बघेन काय ते. तुम्हाला माहिती मला लय काम होतं घरामध्ये, म्हणून आता फक्त मी या लोकांना ना भुर्जी बनवते, डाळ भात भुर्जी. आणि पप्पाला कालचे बोंबील पण आहेत ते गरम करून देते, कारण ते पप्पा बोलले मला पाहिजे बोंबील, पप्पांना आवडले खूप सुके बोंबील.
अय्यो, बघा,
चला मी आता ना शॉर्टकटवाली भुर्जी करते गाईस.
रेडवाले बनवशील काय?
रेड नाही करणार, येलो करणार आहे.
रेड कर ना.
नाही, मी ना येलो करणार, जी मी करायची ना एकदा तशी वाली करणार आहे.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही काय करता?
मी बाबूसोबत मस्ती करतो, टीव्ही बघतो.
मला कांदा दिला आणून?
हो.
एक एक माझं काम करणे कधी सांगितलं ना मी काय आणून द्यायला.
हे काय आहे?
आई हो, सॉरी सॉरी.
तुला कांदा नाही आणला मी मग?
आणला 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 बाबा, आणला एकदाचं काम कर.
आणि आजपासून मी प्रतिज्ञा घेतो, रियांची रोज मदत करेन. मी मध्ये सोडलं होतं मदत करणं तिचं.
तुलाही सोडलं होतं मध्ये.
चला आता करेन. 5 अंड्याची भुर्जी बनवते.
बस होईल ना, कारण बोंबील पण आहेत ना म्हणून.
हो, इथं पाणी.
बंद करून टाका.
ठीक आहे. सगळ्याच रियांशीने बनवली भुर्जी, बघा कशी भारी दिसते. आता आम्ही खेळतोय, पप्पा पण बसले जेवायला इथं. चलो आता खाऊ आपण आता. ओ ओ ओ ओ या, मस्त मस्त. चला खाऊ घेऊ आपण. सो रियांशी, तुझी नणंद आली घरी, काय म्हणत आहे जेवण मग? हा स्पेशल.
त्यांनाच विचारू आपण.
चला चला. ए तुम्ही हसतात का?
माझी ना
दीदी बोलते की नाही, ही पण हसते आणि आमचे भाऊजी पण हसतात. हे बोलते ते हसमुख आहे.
पप्पा असतात, आमचे भाऊजी असतात आणि मी असते.
चला आज विचार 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 नणंदला विचार, काय
काय खाणार तुम्ही?
काय खाणार?
तुम्ही मगाशी बोलले होते ना.
याखनी, Yakhni Pulao ना?
हा, तुमच्यासाठी मी बनवते आता जाऊ ना.
Yakhni Pulao
तुम्ही माझ्या बाबूला सांभाळा, मी बनवते.
सो गायस, तुम्हाला आवडतो ना पुलाव?
आवडतो.
चला, आणि बाबा पण झोपलाय दीदीकडे आमच्या. एक चांगला बनव दीदी, परत परत आली पाहिजे.
मस्त बनवते,
तुमचं प्रेम असं दिसलं पाहिजे लोकांना.
मस्त बनवते.
ठीक आहे, चला
आताच जाऊन बनवते. चला माझ्यासोबत किचनमध्ये.
चला चला. पप्पा तुम्ही खाणार का?
हा, खाणार खाणार.
पप्पाला तर विचारा काय खाणार, कुठला पुलाव बनवणार सांगा.
जखनी.
जॅकनी नाही, कुठला का जॅकनी कुठला?
चिकन याखनी पुलाव.
पप्पा बोलणार तरच बनवणार. बोला.
चिकन जखनी पुलाव.
जॅकनी नाही,
याखनी.
याखनी.
हा
बोला आता.
चिकन Yakhni Pulao.
खाणार का तुम्ही?
खाणार.
मम्मी बोलले मला द्यायचं नाही. पप्पाला चपाती बनवली की नाही?
आहे ना.
चला मग काय चिकन आणून देऊ की नको? तू डायरेक्ट बोलली चालले किचनमध्ये, चिकन तरी आहे का?
पप्पाला सांगितलं ना आणायला, तुम्ही लोक काम करत होते ना, मग पप्पाला सांगितलं आणायला, तर पप्पा बोलले, पप्पा बोलले तर पप्पा गेले आणायला.
मला वाटलं दीदी बोल व्हेज बीज करा, वाटतं सकाळी ठरलेलं ना की व्हेज बनवायचं.
असं कसं आज काय वार आहे, मग आज नॉनव्हेजचा वार आहे ना.
पप्पाला खायचं नव्हतं ना हो सकाळ बोललो.
मी ठरवलं होतं की आज मी नॉर्मलच जेवण बनवेन, तर मी दुपारी पण ना फक्त डाळीसोबत,
भाऊजी ननंदबाईला खरं सांगू, भाऊजीला खास करून बिर्याणी खूप आवडते.
त्यांना माझ्या हातची बिर्याणी आवडते ना जास्त, आणि पुलाव पण आवडतो चिकनचा, ते पण नॉनव्हेज.
हो. आणि मला माहीत नव्हतं की दीदी चिकन याखनी बोलेल. तू एकदाच बनवलं ना आपण तिथं राहायचो तेव्हा बिल्डिंगेत?
तिने काहीतरी आणि तिने ती व्हिडिओ पण कुठली तरी बघितली ना, तर ती बोलते याखनी पुलाव बनव, याखनी पुलाव.
पण तू किती काम कर, खरंच खरं सांगू ना, रियांशीला 4 मंथच्या बेबीला सांभाळून थकते, स्वतःवर लक्ष द्यायला भेटत नाही. ती मला आज बोलली होती की मी आज साडी वेअर करेन बोललेली, पण ते कसं झालं की
साड्या ना सगळ्या नवीन नवीन साड्या ब्लाऊज तशीच पडून आहेत, घालायलाच भेटत नाही म्हणजे.
आणि कसं ते बाबूला फिडिंग बिडिंग करताना तिला जमत नाही जरा ना.
आणि हल्ली कुठे जास्त जात पण नाही, आणि आम्ही फिरायला गेलो तरी पण मी दुसरे कपडे घालते.
हां, आणि म्हणजे मेन गोष्ट म्हणजे हिचं झोपायचा टाईम फिक्स नाही आहे आता. आता ती मला रोज बोलते मी झोपणार आहे, डार्क सर्कल आलं माझ्या बिचारे बाबूला, जाम काम करते.
मला डार्क सर्कल आलं, माझा फेस कसा दिसायचा ना, आता मी कशी दिसायला लागली, म्हणजे डार्क सर्कल आले मला झोपेत.
आणि खरं सांगून गायच आम्ही जाम फिरायचो, जाम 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 फिरायचो आधी, पण आता आमचं सगळं बंद झालं, आठवणी आहे. पण तिला बोललो की आता होईल परत सगळं तसंच.
असं थोडंसं बाबू थोडी मोठी झाली ना का मग.
आणि आम्ही खुश असं नाही की काय, कारण सगळ्या गोष्टी एन्जॉय झाल्या पाहिजे लाईफमध्ये.
आणि कसं आहे ना, बेबी पण लवकर झालं पाहिजे, की नाही, बरोबर ना?
हां,
तर कसं म्हणते, म्हणजे असं बोलत नाही आम्ही, असं काय म्हणजे एक सांगतो आम्ही, असं आमच्या फॅमिलीमध्ये असं होतं म्हणून बोलतो.
म्हणजे नॉर्मली एक हां
म्हणजे माझी फॅमिलीमध्ये माझी दीदी वगैरे एक होती ना, तिला पण म्हणजे 7 वर्षांनी झालं बेबी. म्हणजे असं बरेचसे असतात काय काय की रिलेटिव्ह लोकांमध्ये पण म्हणजे लेट बेबी वगैरे, तर त्यापेक्षा लवकर बेबी झालेला पण खूप चांगलं असतं.
रिलेटिव्ह विलेटिव्ह असं नाही.
कारण की आताचं क्लायमेट, पहिल्याचं क्लायमेट याच्यामध्ये खूप जास्त फरक झालेला आहे. आत्ताचं क्लायमेट खूप खराब आहे आणि मुलींना तर हल्ली PCODचे प्रॉब्लेम तर एवढे झालेत ना, तर त्याच्यामुळं प्रेग्नन्सी राहत नाही. सो तर जर कोणाला राहिली प्रेग्नन्सी तर ठेवा, कारण
तू कशी कन्सिव्ह केली ते पण नंतर नंतर सांगतो वेगळं.
त्याचा मी ब्लॉग नक्की बनवेल, कारण की खूप मला पण थोडेसे प्रॉब्लेम आले होते ना
आज एक आता नवीन लग्न झाले असेल ज्या पोरींचे, हां, आणि खूप लोकांना प्रॉब्लेम फेस करायलाच लागतं ना कुठला ना.
खूप. आणि असे कितीतरी लोक आहेत ना, मी सांगू ना, माझ्या नजरेसमोरचे लोक सांगते, आपल्या समोरचे सांगते, काही लोक कमेंट करायचे माहिती आहे ना की तुम्ही कशी कन्सीव्ह केली वगैरे.
आणि आपल्या यूट्यूबचे पण काही लोक बोलतात. हां,
त्याच्यावरती मी एक छोटासा ब्लॉग वाटतं बनवला होता, मी पूर्ण डिटेल्समध्ये ब्लॉग बनवेन त्याच्यावरती, कारण की असावा प्रत्येकाने.
तुम्ही कमेंट करा त्याची. पाच आपण चल तो विषय आपण नंतर बोलू. हां, मग पप्पाला पाठव की मी जाऊ चिकन आणायला? पप्पालाच पाठवू ना.
पप्पा गेले, तू नको जाऊ, पप्पाच गेले.
हां का?
मग असे पप्पाच बोलवते, मी जातो. चिकन बोललो पप्पा माहिती नाही, थांबणार आहेत घरामध्ये.
हां, पप्पाला चिकन आवडतं जाम.
त्यांना हे नाही माहिती होता की पुलाव करतोय काय करतोय. त्यांना आता आम्ही सांगू आम्ही हे करणार आहेत म्हणून, तर मग त्यांना वाटलं मी ग्रेव्ही बनवते असं वाटेल त्यांना.
चला पप्पा,
किती दिवसापासून भाकरी पण सांगतात करायला, मी चपातीच करून देतो.
चला गायस, खरं रियांशला खूप सारं काम असतं. तुम्ही बोलता की आम्ही फिरतो, बघ काम पण तेवढंच करायला लागतं. खरं गोष्ट सांगू म्हणजे मम्मी आणि रियांशी काम वाटून घेतलं, म्हणजे अर्धं काम ते करतात, अर्धं काम ते करतात.
एवढा एन्जॉयमेंट आहे.
ती पण बोलते की यार आता ते पण आता त्यांचं वय झालं आहे, तर आता मी करत जाईन. पण कसं आता बेबी आमचा छोटूसं, ती पण ट्राय करते तिचा बेस्ट देण्याचा घरात, पण ते राहून जातं तिचं. ते सॅड झाला माझा शोना.
नाही झालं सर, चला किचनमध्ये जायचंय.
चला
चलो, मीठ आणि गरम मसाला आणि खडे मसाले एवढंच टाकले मी याच्यामध्ये मॅरिनेटसाठी. हा, आणि दही पण टाकले, बोलू ना दहीचं. हां, आणि आता याची मी फोडणी कशी देणार माहिती आहे का? कांदे, टोमॅटो आणि याच्यामध्ये बटाटा तळून टाकते. ठीक आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता, मी ना काम करत होती आणि ना अचानक लाईटच गेली आमच्या घरातली. आणि माझे बाबू आहे इथं, तिच्या आत्तूकडे आहे बसले. हा, बघते टॉर्चकडे. काय गेली लाईट आता? इथं झोपली पण नाही तू. चलो.
म्हणून मी झोपली नाही, तिला माहित होतं लाईट जाणार. है ना गोलू?
बाबू झोप हा.
गोलू.
चल. चला, आपण तर जेवण तर आपला कंटिन्यू करून टाकू. लाईट गेली तर काय झालं, इतर आमचं पाणी पण नव्हतं, तर पाणी आलं तर आमची लाईट गेली. चला, नशीब आपण तांदूळमध्ये पाणी नाही टाकले. आता मी कांदे वगैरे सगळं कट करते आणि मी जेवण बनवून फ्री होऊन जाते, आहे की नाही गाईस? चला, या तुम्ही आमच्यासोबत काळोखात जेवण बनवायला. चला गाईस, तर फायनली लाईट पण आलेली आहे आणि मग थोडंसं पाणी पण झालं. तर सासूबाई धुतात तिथं कपडे, ते कपडे धुतील तोपर्यंत मी पटकन जेवण करून घेते. बरं झालं मी तांदूळ नाही भिजवून ठेवलेले. आता हे सर्व पटापट कट करते, टोप धुते आणि बनवायला घेते. तुम्ही कंटिन्यू राहा आपल्यासोबत. ओके, चलो. पाणी नसलं ना खरंच खूप दिमाग आउट होऊन जातं, म्हणजे काहीच होत नाही. आणि त्यात लाईट पण, लाईट तर आले आता, तर पाणी पण गेलं. पहिल्यांदा आहे ना मी असा कांदा फ्राय करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हे बटाटे पण आहे ना थोडे तेलावर परतूया. ठीक आहे. तोपर्यंत माझे इथे टोमॅटो, कांदा सगळं कट करून झाले. आता हे आपण काढून घेऊया. चलो, अभी ये आहे बटाटा. बटाटा याच्यामध्ये आपण आता थोडासा चला, मग आपण आता तांदूळ धुवून घेऊया. चिकन बघा कसं मॅरिनेट करायचं आहे.
धुणार कपडे, जेवाची वेळ झाली. काय माझे कपडे धुवा, मम्मी माझे कपडे मागवत होते. ए, कुठपर्यंत पोहोचला आपला? कुठला पुलाव काय?
सांगितलं ना मला, कितीला विचार.
लखनौ आहे काय?
लखनवी नाही, याखनी.
याखनी. सो गाइस, याखनी पुलाव बुला रहा है.
आता मी ना डायरेक्ट मॅरिनेटवाला टाकून देते.
शपथ, टाका टाका. अरे याचं हे पण झालं असतं.
काय?
तंदुरी.
तंदुरी झालीच त्याची.
सो यमी यमी Yakhni Pulao, काम यम.
आता हे याच्यात मिक्स करून घ्यायचं. मी मिक्स करते याच्यात.
तू साडी घालत नाही जेवण बनवताना?
घालणार आहे. आणि ना गाईज, याच्यावर झाकण ठेवायचं थोडंसं आणि मग याच्यामध्ये आपण भात टाकून घेऊ.
सो गायज, आपलं जेवण झालं. ए, भुर्जी कशी आली इथं?
भुर्जी पण बनवली ना मम्मीने.
मम्मीने. सो गायज, मम्मी बोलली मला भुर्जी पण खायची. दीदी पाव दे.
दे.
आणि आमची दीदी पण लगेच बोलली मला पण चालेल भुर्जी. दीदी मम्मीच्या घराला खूप मजा असते. इथं काम बिम करायला लागत नाही दीदीला. तिथं जाम काम करायला लागतं तिला.
संडेला.
चला, आणि आपली दीदी बघा बाबूला झोपवते. आताच कामावर आली आणि झोपवते तिला. ये ये, तू पण जेवायला बस ये.
कढाई पूजा दिदीला देऊन.
कांदा का पर आहे? तो गायज, आपली कुठली बिर्याणी, मी नाव विसरलो परत.
पुलाव आहे, याखनी पुलाव.
याखनी पुलाव.
येस, मम्मीने घेतला म्हणतो असं दिसतं इथून.
ओ ओ,
तर बघ ना, बघ, वाढतं बघ.
दाखव ना काय काय त्याच्यात. मला वाढ.
ह्याच्यामध्ये असतो बटाटा पण असतो आणि चिकन पण असतो याच्यामध्ये.
काय काय टाकलं? आलू.
काय करू?
बटाटा दे.
चला, मम्मी आम्हाला डिस्टर्ब करते मध्ये ना.
याच्यामध्ये ना आलू फ्राय करून टाकलेला असतो.
कुठे चालली मम्मी?
ठीक आहे.
Riyanshi.
आणि ना फ्राय कांदा.
चला गॅस, खाऊ आपण.
खाऊन घ्या आणि मला सांगतो कसं झालं. ओके.
सो दीदी, कशी झाली याखनी पुलाव?
छान.
तिखट आहे का थोडं?
हो.
पप्पा, दामाजीला विचारा कसं झालंय. भाऊजी, कसं झालंय?
चांगली झाली मस्त.
आवडतं तुम्हाला बिर्याणी?
हो, आवडते.
त्याची तेवढी राहते.
हा का? पप्पाजी अजून भुर्जीच खातात आहे. Slow slow.
पप्पाजी संपून संपून जाईल मग सर्व.
<laughs>
हे बघा, कचुंबर घ्या, तुम्हाला दिला नाही.
जाऊ दे.
मम्मी, तुला आवडली का?
हो.
चुकी सांग, चुकी काय हिची?
मम्मी तुझे
काय केलं? चिकट बिकट का?
काय काय झालं मिस्टेक?
पाणी जास्त झालं बस.
नाही, पण नाही टाकलं पाणी, वाफेने झालं असेल ते.
चला, कारण मम्मी आहे स्पेशल खवय्या.
हे घ्या. येस,
मम्मीचं पण चॅनल होतं लहानपणी, <laughs> ते चालवता आलं नाही मम्मीला.
माझं चायनल बिनल नव्हतं.
हे घ्या कचुंबर.
ते बघा, साथ रायता पण बनला आहे ना. काय बोलता, कचुंबर की रायता?
काय पण बोलू शकतो आपण.
चला, आता खाऊ आपण.
मी नाही खात.
पूजा, ती कशी आहे?
अय, कशी आहे ती?
खाल्लं की नाही?
झाली बिर्याणी.
आलू पण आहे त्याच्यात. तुला आवडतं मग आलू पण टाकले त्याने.
नाही, आलू टाकतात त्याच्यामध्ये.
मस्त माझ्या मुली झोपलं.
सो गायज, बघा 2 वाजायला आले तरी झोपायचा पत्ता नाही यांचा.
आम्ही जाम हसत होतो. सगळे बसतील ना तेव्हा मजा आली होती जाम.
हो. गोलू
बोलल्या तर 3 वाजले.
आमची दीदी झोपली आता.
हा, तुम्हाला आवडतं ना रात्री 3 वाजल्यापर्यंत बसायला?
गोलू रे गोलू.
गोलू, गोलू पण खेळतो. गोलू बोलतो नका झोपू आज, नाईट आउट मारू.
दाखव बाबूला, दाखव. असं तोंडामध्ये हात घालते ना.
अले माझ्या छोटू. आणि आमचा गोलू तोंडात हात टाकतो जाम. होय.
उभी नको करू.
मी सांगितलं असतं कधी आली.
ओ गोलू,
मी गेली ना.
गोलू यार, तू काश्मीर गया था क्या?
दाद्या. इथं काश्मीरच आहे हॉलमध्ये आमच्या.
तू काश्मीर में जाता है क्या?
नाही, आमच्या हॉलमध्ये आहे ना काश्मीर वाटतो आम्हाला सेम.
तरी एक एसी बंद केली आता.
फॅन पण स्लो केला मी. आपण कधी झोपायचं?
माझे
हां, मला झोपायला देत नाही तू.
आपण कधी झोपायचं? तू देत नाही मला झोपायला.
काय रे?
बाबू बाबू, आपण खेळतो ना. अरे गोलू का जाम
अरे लाईटी बंद करा रे माझ्या.
<laughs> माशा आला.
पप्पा लाईटी बंद करा.
चला, सो गायस,
चला गाईज, आम्हाला झोपायला लागलं. मला सकाळी उठून नाश्ता बनवायचा उद्यासाठी.
हा, नाश्ता आता उठले.
उठली बघितलं?
पप्पा तुमची सून नाश्ता देते की नाही खरं सांगा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हा, देतो मी कुठे बोललो नाही.
कधीच देत नाही पप्पा. आता
<laughs> हसला हसला माहिती ना. कधी काय लास्ट नाश्ता कधी केलेला?
पप्पाला कॅमेराच मारतो.
लास्ट नाश्ता कधी केलेला तुम्ही?
काय बोलता, तुम्हाला मी नाश्ता नाही सकाळची देते ना?
हा, देते.
फक्त 3 दिवस झाले दिलेला नाश्ता.
तर दिलाय ना, सांगतो कुठे.
पप्पा कधी दिला लास्ट नाश्ता आठवतो तुम्हाला?
त्या दिवशी पोहे दिले ना.
कधी हॉस्पिटलला गेले ते?
4 दिवस, 4 दिवस झाले.
4 दिवस झाले, कारण बाबू रात्रीची लेट झोपते म्हणून.
हा.
काय दादी, बरोबर ना? नातू कुठे आहे?
ए, तुझी आजी कुठे गेली?
आजी गेले बाहेर दुकानात. दुकानात नाही.
2 वाजता काय आपल्याकडे पाणी येत ना, तर आजी विचारायला गेली गाववाल्यांना की पाणी कुठे गेलंय.
आणि हे पण ना जाम थकलेत. त्यांचं तोंड कसं झालंय, थकलेत एकदम.
दिवसभर पाणी पाणी. बघा पाईप दाखवतो, एवढा मोठा पाईप लावला आम्ही.
झोपा तुम्ही आता. बघा गाईज, आणि आमच्या घरात ना आम्ही पाईप घेऊन आलो, कारण का माहितीये का, आमचा लय पाण्याचा प्रॉब्लेम झालाय. तुम्ही बोलता ना तुमच्या घरात ज्या पाईप पाईप आहेत.
आता पाईपचं दुकान आहे.
पप्पा खाली झोपतात, कारण पप्पाला आवडत नाही बेड बीड.
पप्पा 4 दिवस आंघोळ नव्हती
काय
नाही, डॉक्टरने सांगितलं खाली
केली.
काय
झोपायला.
4 दिवस आंघोळ नव्हती केली, आज केली.
कधी आम्ही गेलती, तुम्ही नसेल गेली.
पप्पा काय चिकन पडले.
आणि ह्या इथं वरती झोपतात. अरे इथं ते झोपलेत म्हणून, नाही तर मम्मी सेपरेट झोपते, इथे दीदी झोपते, पप्पा इथे झोपतात.
हा,
फॅन फास्ट कर, मच्छर आले, मच्छर मच्छर.
पाणी बघायला. मम्मी आता पण पाणी बघायला गेली.
मला असं का बघतोय तू? हा काय बघतोय?
चला झोपा तुम्ही. हे अजून झोपले नाही 2 वाजले तरी.
ओय ओय अय हिरोईन, काय आलं तुम्हाला? काय आलं? झोपायचं नाही? नाही झोपायचं? आ नाही झोपायचं?
चला guys, bye bye, good night, bye.
झोपायचं की नाही? आ झोपायचं नाही?
चला आमच्या बाबूच्या स्माइलनी गुड नाईट करूया.
चला बोल, झोपायचं की नाही? बघ, good night YouTube family, good night, good night.
Good night.
चला बाय बाय. बाबूचं मूड ना, बाबाला झोपायचं. चला बाय बाय केला.
Bye bye.
चला झोपा.